ही बादली काय बरं रस्त्यात ठेवली काय माहिती, एका बाजूला ठेवायची. सुनबाई कुठे गेली? कवाच्या धरून तिची वाट पाहतोय. सुनबाई, ऐ ऐ सुनबाई कुठे गेली बा? सुनबाई, माऊली, ओय माऊली, तुझी बायको कुठे आहे?
काय मला नाही माहिती.
तुला नाही माहिती? मग तू काय करीतोय?
हे काय दिसत नाही का?
अरे काय सारखा मोबाईल घेऊन बसवतोय काय माहिती तू?
पप्पा पाहू दे ना मोबाईल.
अरे काय सारखा मोबाईल पाहतो? अरे डोळे दुखाते त्या मोबाईलनी. हा, आता लग्न झालंय तुझं, हा थोडे कामधंदे करावं.
नाही दुखत.
मी सकाळचं वावरात गेलोय, तो बायकोला सांगितलं होतं चहा घेऊन ये, भाकर घेऊन ये वावरात, अजून पत्ता नाही तिचा, म्हणून पाहायला आलो मी. कुठे गेली ती
मला काय माहिती आता.
नाही माहिती का? वर पाहतो थांब, तुझ्या मम्मीला विचारून पाहतो. तुझी मम्मी कुठे दिसेना मला बाहेर, तर घरातही नाही. शीतल कुठे गेली बा आता ही? सुनबाई दिसाना, शीतलही दिसाना. शीतल इकडे आहे का तू? अगं ते सुनबाई कुठे आहे?
घरातच असेल ना.
घरात नाही ना.
आता मी घरातूनच आले इतक्यात, म्हणले अं, भेंड्यामध्ये ना तण झालंय ते काढावं.
पर ते राहू दे, मी त्या सुनबाईला चहा आणि भाकर संग घेऊन यायला सांगेल होतं सकाळी, ती अजून आली नाही.
हा,
मग निदान तू तर घेऊन यावा का नाही?
तिचं काम आहे ना, तिला म्हणले मी भेंड्यातलं गवत काढायला जाते, तू कर घरातलं.
आणि तिथं घरामध्ये नाही, मग गेली कुठं?
काय माहिती, चला बरं पाहू. बाई काय असे काम आहे.
आणि तो माऊली सारखा मोबाईल घेऊन बसतोय, तोही कामाला येत नाही मळ्यामध्ये. जसं लग्न झालंय तसं घरातच बसून नुसता मोबाईल पाहतोय.
माऊलीचं काय ते त्याचा विचारूच नका.
सांग,
सुनबाई, आय सुनबाई,
घरात नाही ती.
घरात नाही?
नाही ना,
मग गेलो कुठं?
मी तर सारं घर पाहिलं, कुठं दिसेना. घराच्या मागे का पाय बरं, हाक मार बरं.
सुनबाई, आय सुनबाई, बाई कुठंच दिसेना इथं.
ते रस्त्या का पाय बरं, तिकडे गेले का काय?
अचानक कुठे गेली न सांगता?
काय माहिती. माऊलीला विचारलं तर माऊली म्हणतो मला नाही माहिती.
सुनबाई, आय सुनबाई,
ही गाडी आली कोणाची होय बाजूला?
नाही हो,
सुनबाई कुठं दिसा ना सुनबाई,
कुठंच नाही गेली कुठं मग?
काय माहिती.
या दोघांचे ना सारखे भांडण होते, राग राग गेली का काय काय सांगताच येत नाही.
त्याला विचारून पाय बरं काय भांडण झालंय का.
हा ना, एक तो काम धंदा करीत नाही, त्याच्यावर सारखे चिटकिट चालू राहते.
हा ना,
त्याच्यामुळे म्हणले बाई तू कर घरातलं, मी जाते वावरात.
पण तो काम आहे ना, तू घरी राहते सारखी, माऊलीला समजून सांगायचं भाऊ थोडं काम करीत जाय.
मला एकट्याला ते वावरामध्ये जायला इतका कटाळा येतोय का बस.
माऊली, अरे काय चालू आहे? सारखं फोन का?
पाहू दे ना थोडे वेळ.
सुन बाई कुठे?
मग काय माहिती?
तू
तुला काय माहिती म्हणजे तू घरात होता ना, तुला विचारून नाही गेली का?
हा. नाही.
मग तू नुसतं फोन मध्ये बोट घालायला का? चौकशी करायची ना, कुठे गेली काय गेली. मी वावरत होते ना, तुमच्या का आता लक्ष द्यावा का मी?
तुझं आणि तिचं काही भांडण नाही झालं?
मग तू कुठे आहे?
चल बरं पाहू रस्त्याला पाहू.
बाई लोकांचं लेकरू कुठे गेले कुठे नाही, चला बरं पाहू.
हा ना, पाहावं तर लागल. तिचा बाप काय डेंजर आहे माहिती ना, माऊलीला उचलू उचलू आपतील माहिती का, हरवली तर.
हा ना मग तेच ना, एक ते पोरांनी कामधंदा करीत नाही, त्या त्यांना निमित्तच होईल माहिती.
मग
चला.
तू या रस्त्याला पाय, मी इकडं पाहतो. हा
हा ना. सुनबाई, ए सुनबाई, सुनबाई, कुठे दिसेना हो सुनबाई? इकडं तर काय दिसेना. चला बरं तिकडे पुढे जाऊन पाहू थोडस.
इकडं जाऊन पाहायला लागल.
हा ना,
इकडं सानूच्या घरी गेले का काय,
काय सांगावं गेली असं.
लक्ष ठेवायचं का तुला?
आता लक्ष कावर द्यावं ती का लहान लहान आहे का लक्ष द्यायला?
ते आहे म्हणा.
आता मला काय काम राहते. इकडं तिकडे ये इकडं.
ते बाय तिथं येऊन बसली ती, कोणाची वाट पाहते काय माहिती.
काय ग सुनबाई, एकटीच येऊन बसली इकडं, एकटीच येऊन बसली इकडं, काय बरं?
मी चालले माझ्या घरी.
माहेरी चालली तू आता?
हा.
नको ना असं करू बाई.
हा बा, ते जेवताना फोन, झोपताना फोन, सारखा फोन, कामही करीत नाही.
त्या बाय मी तुला तरी म्हणलं ना, त्याच आहे ना आपण लग्नच नव्हतं करायला लागत त्या माऊलीचं.
अरे देवा, तुम्हालाच घाई झाली लग्नाची,
माझ्या मम्मी पप्पाला फोन करायचा होता, मी फोन मागितला, फोन नाही दिला.
असं आहे का?
हम्म.
तुला तुझ्या मम्मी पप्पाची आठवण आली होती का?
हम्म.
अगं मग आम्हाला सांगायचं, हा आमचा फोन दिला असता तुला. हिला आहे ना एखादा नवीन फोनच विकत घेऊन देऊ हिला.
पण
पण त्याच्यावरून तो तिच्याशी भांडल.
तुझा नेमके काय प्रॉब्लेम आहे, तो फोन घेऊन बसतो म्हणून का?
हम्म.
तू घरी चाल, असं नको करू, चल उठ.
बाई मी समजावते, चला आता जाऊ दे, मी समजावते त्याला, चल
अगं आम्ही आहे ना, चल. ज- जर त्याने नाही ऐकलं ना तर आम्ही तुला तुझ्या माहेरी नेऊन सोडितो, चाल.
आम्ही आहे ना,
हा
असं घर सोडून नाही जाऊ. विचारलं मला माझ्या काय यायचं वावरात, एकटी आली निघून. आम्ही
तो सासूला सांगायचं काही झालं तर, खुशाला अशी एकटी येऊन बसली, जर नेलं कोणी धरून मग.
आम्ही घाबरलो ना बाई तुला, कुठे गेली कुठं नाही म्हणलं सुनबाई.
चल.
पाहिले ते सुनबाईची अवस्था कशी झाली, उन्हात तानात येऊन बसली.
हा ना, जेवली का नाही तू?
नाही.
नाही का? पाय तिनं अजून काही खाल्लं सुद्धा नाही.
जाऊ दे, रडू नको, आम्ही आहे ना.
रडू नको. पहिले माऊलीला समजून सांग आता, आणि त्याच्याकडचा जो मोबाईल आहे ना पहिले हिसकून घे आता, त्याच्या मोबाईलच देऊ नको. ती म्हणते ते बरोबर आहे ना, येऊन जाऊन तो मोबाईल घेतल्यापासून त्याला बायको का लक्ष नाही, आई बापा का लक्ष नाही, घराकडं लक्ष नाही, वावराकडं लक्ष नाही.
बर आता तेच कर. हा ना, चला
त्या गाड्या इथं उभ्या न उभ्याच तशाच, त्या कधी धुवायच्या नाही, पुसायच्या नाही.
माऊली, हाय त्या बाई अजून एक फोन पाहत बसलाय.
माऊली, अरे तुझी बायको खुशाल निघून चालली होती माहेरी आणि तू इथंच मोबाईल मध्ये पाहत बसलाय.
हा.
हा, अरे बायको का काही लक्ष आहे का नाही तुझं?
हा, काय मग?
ती बाय ती रुसून चालली होती तिथं, गाडीची वाट पाहत बसली होती.
मग मी सोडलं असतं ना, तिने मला सांगितलं असतं ना.
का बरं सोडलं असतं?
मी सोडलं असतं मग तिला.
लग्न करून का आणलंय तिला घरामध्ये?
त्याला तशी गरजच नाही, वरून म्हणतो मी सोडला असतं ना.
पाय ना, उठून बस.
कशाला?
ती चालली होती, तिचं काय करायचं? ती म्हणती सारखा मोबाईल घेऊन बसवतो म्हणे नवरा. तो मोबाईल आहे ना परत हा घ्यायचा नाही.
हा ना मग.
दर ग दर हा मोबाईल अजिबात द्यायचा नाही, काही झालं तरी.
आता मोबाईलच देऊ नका, हीच फोनच येते आता.
पप्पा ती दिसत ती तशी नाही बरं का ती.
म्हणजे
पप्पा ती सारखे मा माग लागली, ती म्हणे मला फोन घेऊन द्या.
ना ग बाई, तुला फोन लागतोय नवा?
हं.
कशाला?
ते मला फोन देते नाही ना, मग माझं काम राहतं.
अगं बाई सुन बाई, तू जर फोन घेतला तर तू तो कामात लक्ष लागन का? स्वयंपाकात लक्ष लागन का? हा उठ, आळे पिळे नको देऊ आता, वावरात चला माझ्या संग. अजिबात घरी बसायचं नाही.
जाय पप्पा सांग होय.
रिकामी भांडणं होत्या. इकून तिकून कशी कवाय मिळत नव्हती, तुला बायको करून आणली. एक बिघा वावर विकलंय तो लग्नासाठी, माहिती का? मी काय आणतो, स्वयंपाक झालाय का नाही काही?
हा? स्वयंपाक करतो ना आता.
लवकर वावरात अं, भाकर घेऊन या बरं का.
बर, तुम्ही जा पुढं, आम्ही येतो.
हा, कुठे गेला माऊली? अय हा, पुढे गेला का? आणि चाल.